ती गाडी अजून परत आली नाही.
व्यंकटनाथ सावंत, अण्णादादा मामूनकर, संजय शेठ शिंदे, शिवाजीदादा तांबे, राजूदादा गोळे, लक्ष्मणदादा वाडकर,
ती गाडी बघा बाजूला घेतली का? चाल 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 चाल, वाढव ए, फटका वाढव, जाऊ दे.
अनिल दादा उतेकर, अनिल दादा उतेकर,
चला, गाड्या सुटलेल्या आहेत, बाजूला व्हा. पब्लिकनी बाजूला व्हा. पाठीमागून कुणी धावू नका, गाडीला फटका मारू नका.
जाधव, संतोषजी कदम, लक्ष्मणबुवा गरुड, गणेशजी भोसले, सर्वच जे आलेले पदाधिकारी त्यांना विनंती, आपण जर आला असाल तर आपण व्यासपीठावरती स्थानापन्न व्हायचं आहे. संतोषजी दळवी, हनुमती कदम, प्रदीप चौधरी, विजयजी साळवी, महादेव बागडे, सचिन बागडे, राकेशजी मामनकर, अमरजी जंगम, संजयजी मामनकर, लक्ष्मणदादा मामनकर, प्रभाकरदादा मोरे, लक्ष्मणदादा गणेशदादा मोरे, सयाजी जाधव, सुनीलजी देशमुख, लक्ष्मणजी भोसले, सुभाषजी मालुसरे, गोपालशेठ मोरे, संदीपजी झांजे, अर्जुन पवार, शिवरामदादा मालुसरे, सर्व जे मान्यवर शिवसेना, युवासेना, महिला आघाडी पक्षाचे जे मान्यवर आले असतील तर आपण कृपया या गर्दीतून आम्हाला दिसत नाहीत, परंतु आपण या ठिकाणी व्यासपीठावर स्थान बनवायचं आहे.
आर्यन मंगेश पवार पार्वती आणि शरीफ मालदार पोपटाई, आपल्या गाड्या चुकून तयार ठेवा. आता आपला लॉट आहे, आपल्या गाड्या चुकून तयार ठेवा. पब्लिकनी बाजूला व्हा. सगळ्यांना विनंती आहे, पब्लिकनी बाजूला. गाड्या जोरात आलेल्या आहेत बघा. व्हिडिओग्राफर, फोटोग्राफर जरा बाजूने व्हिडिओ.